नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आनंदाची बातमी, फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात शिक्षक भरतीची जाहिरात येणार. मित्रांनो, तुम्ही म्हणताल अशा बातम्या नेहमी येतात वर्तमानपत्रामध्ये, आता भरती होणार आहे डिसेंबरमध्ये, आता जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये. मित्रांनो, मात्र या बातमीला आधार आहे. काल 1 फेब्रुवारी 2019 रोजी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयामध्ये शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेबांची आढावा बैठक आयोजित केली होती. त्या आढावा बैठकीमधील हा महत्वाचा निर्णय आहे, फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीची जाहिरात आणायचीच. त्या संदर्भात मित्रांनो काय चर्चा झाली, कोणते निर्णय घेण्यात आले, याबाबत सर्व माहिती या बातमीद्वारे आपल्याला हे समजणार आहे. चला तर ही बातमी आपण विस्तृत स्वरूपात पाहूया. मित्रांनो, प्रभात वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी पुणे इथून आहे. बघा, काल 1 आणि 2 फेब्रुवारी रोजी आढावा बैठक आयोजित केली होती विशाल सोळंकी साहेबांनी. त्यांनी काय म्हटले बघा, राज्य शासनाच्या पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने पूर्ण करण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात येईल, असे शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी साहेब यांनी स्पष्ट केले आहे. याबाबत त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. महत्वाचं वाक्य आहे बघा मित्रांनो, पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती प्रक्रिया गेल्या 6 महिन्यापासून सुरू आहे. शिक्षण आयुक्तांनी प्रक्रिया लवकर पूर्ण करण्यासाठी पुढाकार घेतला आहे. मात्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या कार्यालयात शिक्षण आयुक्तांनी राज्यातील विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांची शुक्रवारी आढावा बैठक घेण्यात आली. बघा मित्रांनो, या अधिकाऱ्यांची सोबत आढावा बैठक शुक्रवारी घेण्यात आली. बिंदू नामावली तपासणीची सद्यस्थिती, कोणकोणते विषय होते बघा, एकूण शिक्षकांची रिक्त पदे आणि जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची तयारी याबाबतची वस्तुस्थिती जाणून घेण्यात आली. पुढील आठवड्यात राज्य शासनाच्या मागासवर्गीय कक्षाकडून बिंदू नामावलीची सर्व प्रक्रिया स्थानिक स्वराज्य संस्थांनी पूर्ण करावी अशा सूचना बैठकीत देण्यात आल्या. मित्रांनो बघा, स्थानिक स्वराज्य संस्थांची जाहिरात ही अगोदर येणार आहे, कारण त्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद आली, मनपा आली, नगरपालिका आली, यासारख्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जागा या जाहिरात ही लवकर येणार आहे मित्रांनो पोर्टलवर, आणि त्या जागा जास्त असल्यामुळे त्या जागा लवकर भरणार आहेत. बघा, प्रामुख्याने जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये शिक्षकांच्या रिक्त पदांची संख्या जास्त आहे, त्यामुळे या शाळा शिक्षक भरती लवकर पूर्ण करण्याला प्राधान्य देण्यात येत आहे. खाजगी शाळांकडून अद्यापही भरती प्रक्रियेला फारसा प्रतिसाद मिळत नसल्याचे आढावा बैठकीतून उघड झाले आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी किमान भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण होणे आवश्यक आहे, असे शिक्षण आयुक्तांनी सांगितलेले आहे. बघा, या ठिकाणी बहुसंख्य अधिकाऱ्यांनी बैठकीआधी शिक्षण आयुक्तांचा धसका घेतला होता. या बैठकीत शिक्षण आयुक्तांनी अधिकाऱ्यांची झाडाझडतीही घेतली असल्याचे समजले आहे. मित्रांनो, एकंदरीत आपल्याला या बातमीतून एक महत्त्वाचा मुद्दा स्पष्ट होत आहे की उमेदवारांना या ठिकाणी आस लागून राहिलेली आहे. उमेदवार या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपात आपला जो आक्रोश आहे, सरकारविषयी असलेलं आपलं म्हणणं आहे शिक्षक भरती लवकर करा, ते मांडण्याचा प्रयत्न करत आहेत गांधीवादी मार्गाने. मित्रांनो, एकंदरीत या बातमीद्वारे आनंदाची बातमी आहे शिक्षक भरतीबाबतची. शिक्षक उमेदवारांमध्ये फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये शिक्षक भरतीची आपल्याला जाहिरात निश्चितच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, हे वाक्य या ठिकाणी जबाबदार अधिकाऱ्यांनी वापरलेले आहे, शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी. त्यामुळे निश्चितच त्यांच्या नियोजनाला या ठिकाणी शिक्षणाधिकारी, विभागीय उपसंचालक त्यांच्या प्रशासकीय सर्व तयारी करून मागासवर्गीय शिक्षकाकडून बिंदू नामावली पूर्ण करून तपासून आपल्याला फेब्रुवारी दुसऱ्या आठवड्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जाहिराती पाहायला मिळतील. मित्रांनो, अशी आशा बाळगूया. मित्रांनो, अशा शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.